मंडळी नमस्कार, मी अक्षय कांबळे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अंतर्गत महत्वपूर्ण अपडेट आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अंतर्गत आपल्या लाडक्या बहिणीला 3 गॅस सिलेंडर हे मोफत दिले जाणार आहे. आता या गॅस सिलेंडर मध्ये तुम्हाला अगोदर पैसे भरावे लागणार आहेत आणि त्यानंतर जी काही सबसिडी आहे, जे काही पैसे आहेत तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. जर तुमच्याकडे उज्ज्वला गॅस असेल तर तुम्हाला 830 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहेत आणि जर तुम्ही लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी असाल तर उज्ज्वला गॅस नसेल तर तुम्हाला 530 रुपये मिळणार आहेत. आता यामध्ये महत्वपूर्ण एक बदल करण्यात आलेला आहे. यामध्ये एक महत्वपूर्ण GR होता, गॅस जोडणी हे महिलांच्या नावाने असणं गरजेचं आहे असं सांगण्यात आलं होतं, परंतु आता नवीन GR काढण्यात आलेला आहे आणि या GR मध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की तुमच्या घरातील कोणत्याही व्यक्तीच्या नावाने गॅस असेल तर तुम्ही तो महिलांच्या नावाने जर ट्रान्सफर केला म्हणजेच हस्तांतर केला तर तुम्हाला सुद्धा या योजनेचे पैसे मिळणार आहेत. हा महत्वपूर्ण बदल या योजनेअंतर्गत करण्यात आलेल्या बदल ते नीट पुन्हा एकदा ऐका. अन्नपूर्णा योजना अंतर्गत 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणाऱ्या यामध्ये तुम्हाला अगोदर पैसे भरायचे आहेत, त्यानंतर तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये 3 पैसे मिळतील. परंतु अगोदरच्या GR मध्ये असं होतं की GR gas जोडणी आहे ती महिलांच्या नावाने असणं गरजेचं होतं, परंतु आता नवीन GR मध्ये घरातील कोणाच्याही नावाने गॅस जर महिलांच्या नावाने ट्रान्सफर करायचा म्हणजे ज्या महिलेला लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ सुद्धा मिळेल आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनामध्ये म्हणजे काही 830 रुपये किंवा 530 रुपये हे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अंतर्गत गॅस सिलेंडरचे सुद्धा मिळतील. आता तुम्ही म्हणाल जोडणी महिलांच्या नावे कसे करायचे? जर तुम्हाला एखादा फॉर्म भरून द्यावा लागेल, नाहीतर तुम्हाला तुमच्या CSC ग्राहकाकडे जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता, गॅस CYC हस्तांतर करू शकता. जे काही 830 रुपये आहेत ते मिळणार आहेत महिलांच्या नावाने, तुम्ही आता ट्रान्सफर करू शकता आणि महिलांना पैसे मिळतील. हा महत्वपूर्ण व्हिडिओ होता, व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.